हॅलो मित्रांनो, हॅलो बैल बाजार या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. मित्रांनो, मी आहे किशोर सावे, आपले स्वागत करीत आहे. हा आजचा दुसरा व्हिडिओ आहे. आज आहे 29 जून 2025. चला, काय काय बैलांची या?
हा, 75.
75. किती दाती आहे?
हे पुणे काढू राहिले.
बघा, कामाला कसे आहे?
दोन्ही खांदी झोपून घ्यायची.
दोन्ही काय बोलीमध्ये. कुठले आपण?
हे आम्ही बालगाव.
काय नाव आपलं आलं?
आसाराम भोसले.
फोन सांगा, फोन नंबर सांगा ना.
हा. हा फोन नंबर भेट. घ्या, 89 75 73 89 81.
89 75 73 89 81. बघा, शेतकऱ्याची बैल आहे, एक नंबर आहे, तुम्ही बघू शकतात. इसकी किंमत आहे?
याची 25,000 रुपये.
25,000. सिंगल?
25, 4 जाती.
चार जाते का? 25,000 रुपये. आणि त्याचेवाले?
30,000.
30,000 रुपये. सिंगल सिंगल आहे. कामाला कसे आहे?
गॅरंटेड.
गॅरंटेड आहे, पूर्ण कामाला गॅरंटी आहे, बोलीमध्ये आहे.
हा, बोलीमध्ये राहू.
काय किंमत बैलांची या?
बैलांची किंमत 81,000.
81,000. किती जाती आहे?
करतात.
कामाला कसे आहे?
गॅरंटेड आहे, पूर्ण गॅरंटी.
पुरे गॅरंटेड आहे. कुठले आपण?
खडक वाघाला.
बरोबर. पण नाव काय?
अनवर शेठ.
अनवर साहेब. आपण फोन सांगा, फोन नंबर.
9765 33 43 45.
बघा मित्रा,
88 05 12 16 53.
बघा मित्रांनो, यांची बैल जोडी आहे, धावण आहे. याला कॉन्टॅक्ट करा. म्हणजे दोन बैल जोड्या दोन्ही आहे, ही पण त्यांचीच आहे.
चार बैल आणलेले आहेत.
चार बैल आणले त्यांच्या दावणीमध्ये असोसिएशनच्या. होऊन जाईल तो. काय काय बैलांची या किंमत? काय किंमत? 65. ही दाती आहे?
चार चार.
चार चार. कामाला कसं आहे?
कामाला गाडी वखर.
सर्व गाडीवाकडे. बघा मित्रांनो, गाडी वखर चालू आहे. कुठले आपण?
मालगाव.
मालगाव. फोन नंबर सांगा, फोन नंबर.
800 72 73 103.
800 72 73 103.
हो.
बघा मित्रांनो, एक नंबर बैल जोडी आहे. लागत असेल कॉन्टॅक्ट करा. मालगावचे आहे, शेतकऱ्याची बैल जोडी आहे. किंमत काय आहे बैलांची या?
1,20,000.
1,20,000 रुपये. किती जाते?
चार चार.
चार जातात. कामाला कसं आहे?
काम सगळे काम चालू.
सर्व कामं चालू आहे. गाडी वखर चालू ना आता वावरामध्ये? चालू ना गाडी वखर चालू ना? गाडी चालू ना? कुठले आपण?
एवढा ना.
देवराव. काय नाव आपलं?
उमर.
फोन सांगा, फोन नंबर सांगा, Phone number.
उमर मुक्रम पठाण. 9529161227.
बघा मित्रांनो, याला लागत असेल कॉन्टॅक्ट करा. एक नंबर बैल जोडी आहे. काय काय बैलांची या काय किंमत आहे?
1.5.
1.5. किती जाती आहे?
कडा जाता रे.
का जाते? कामाला कसं आहे?
एकदम उभाड्या आणून घ्यायचं.
उभं राहा. चालू आहे का वावर? चालू आहे ना?
सगळ्या कामाला.
ठीक. काय ना आपलं वाला?
बाळासाहेब शिवाजी कडू.
कुठले आपण?
न्याव असा.
फोन सांगा, फोन नंबर सांगा.
9309537902.
ठीक आहे. बघा मित्रांनो, कॉन्टॅक्ट करा.
काय काय बैलांची या?
त्यांचे 65,000 सांगायला.
ती जाती आहे?
कडदात आवरीला.
कामाला कसे आहे?
सगळं एकदम ओके.
सर ओके, बोलीमध्ये आहे.
बोलीमध्ये 2 दिवस हाकून मग पैसे.
मग पैसे.
आज काय 1000 1500 सर द्यायचा. 2 दिवस हाकायचे, गॅरंटी आल्यावर पैसे टाकून द्यायचे.
जात खिलार आहे ना?
खिलार, गावरान खिलार.
ठीक आहे, एक मिनिट.
खिलार एक गावरान.
ठीक आहे. हिची किंमत आहे?
यांची 61,000.
61 आहे. एक खिलार आहे, गावरान आहे ना? ती दाती आहे?
हो, गॅरंटी. कडदात आवरीला.
कळत आवडीला. काय ना आपलं आलं?
दत्तू काळे, गाव जातेगाव, तालुका वैजापूर. मोबाईल नंबर 8459531611.
ठीक आहे. बघा मित्रांनो, गॅरंटी आहे, बोलीमध्ये पूर्ण कामाला चालू आहे सर्व काही.
यांची बी गॅरंटी राहील. 2 दिवस हाकलूनच पैसे.
2 दिवस हाकवून झाल्यानंतर गॅरंटी, पैसे या. चालेल, याला कॉन्टॅक्ट करा.
हे 55ला देऊन टाकू शेवट.
ठीक, कमी जास्त होऊन जाईल बोलीमध्ये बसल्यावरती. काय काय बैलांची या?
त्यांचे 81,000.
81,000. हे दाती आहे?
4 10 6 10.
कामाला कसे आहे?
सगळ्या कामाला चालू आहे.
चालू आहे. तर गाडी काय चालू आहे आता?
हा, लगेच चालू बोलीमध्ये.
बोलीमध्ये आहे. याची किंमत आहे?
31,000.
सिंगल आहे ना?
सिंगल आहे.
ती दाती हा?
6 10.
सहा दाते. कामाला कसं आहे?
सगळ्या कामाला चालू आहे.
सर्व कामाला चालू आहे. याची किंमत आहे?
त्याची 30,000.
30,000 रुपये. सिंगल आहे ना?
सिंगल आहे, सिंगल.
कामाला कसं आहे हा?
चालू आहे.
सर्व कामं चालू आहे, बोलीमध्ये आहे.
बोलीमध्ये.
कुठले आपण?
चांदवाडी.
चांदवाडी. काय नाव आपलं आलं?
रशीद अमित पटेल.
फोन सांगा, फोन नंबर.
8975258441.
बघा मित्रांनो, काय नाही पाहिजे, कॉन्टॅक्ट करा. किंमत काय याची? 12,000 रुपये का? काय चालू आहे?
चालू.
नाही का?
सांगेल चालू आहे.
सांगाल फक्त 12,000 रुपये. किती दाती आहे? दो दात. सांगायला चालू आहे, दोन दाती आहे. किंमत 12,000 रुपये. हिची काय किंमत आहे? किंमत काय म्हणलं? किती? 60. किती दाती आहे?
एकटा एकटा घेऊन बारीक.
एकटा आहे. तुम्ही काय बोलले? तुम्ही किंमत काय बोलले? हिची किंमत काका?
हा,
किंमत काय बैलांची आहे?
1,30,000.
1,30,000. किती दाती आहे?
कडदात.
करदाते. कामाला कसं आहे?
आम्हाला कसे आणा.
फुल गॅरंटीमध्ये.
हा.
गाडी वगैरे चालू आहे का सध्याला?
हा,
चालू आहे बकराला.
इकडे धरा ना वाखरला गाडीला शिवळा सावळा कसे काय धरायचे कसे आणा हो. ते काही लाल कंधारी म्हणजे त्याला लाल कंधारी.
कुठले आपण? कुठले आपण?
दोन गाव.
दोन गाव. फोन सांगा बरं, फोन नंबर सांगा, फोन नंबर.
हा,
फोन नंबर सांगा म्हणलं.
Phone number नंबर तुम्हाला 97 9764 454500.
हां. हां. ठीक आहे. बघा मित्रांनो, खंदारी लाल बैल आहे, तर कॉन्टॅक्ट करा, लोणगावचे. याची काय किंमत आहे? 65,000 रुपये. कामाला कसे आहे? क्लिअर आहे सर्व कामाला क्लिअर आहे. किती दाती आहे?
करतात आवारीला.
कर्ज हवारीला. कुठले आपण?
आंबीलोळ.
अहो, फोन सांगा.
आंबीलोळ.
Phone number.
9923 629432.
बघा मित्रांनो, एक नंबर बैल जोड आहे, कॉन्टॅक्ट करा. काय काय बैलांची या?
21.
21. ही दाती आहे? कामाला कसं आहे? सर्व काम चालू आहे, बोलीमध्ये आहे. थोडं पहिलं बुडं घ्या, थोडं चालवा. बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचे बैल आहे. हिची किंमत आहे 25,000. सिंगल आहे का? हे दाती आहे? सहा दाती आहे. कसं चालू आहे? वखर चालू आहे का? सर्व कामं चालू आहे, बोलीमध्ये आहे का? काय ना आपलं आलं?
37 32.
कुठले आपण?
कासोडा.
फोन सांगा, फोन नंबर.
9529865286.
बघा मित्रांनो, तुम्हाला काही बेजोडला कॉन्टॅक्ट करा.